श्री संत ब्रह्मचारी महाराजांच्या 157वी पुण्यतिथी महोत्सव श्री क्षेत्र रेवसा येथे उसळला भक्तिसागर, तर हजारो भाविकांनी घेतला भव्य महाप्रसादाचा लाभ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती जिल्ह्यातील रेवसा येथे श्री संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज पुण्यतिथी यात्रा व महोत्सवाची सांगता 12 जानेवारी रोजी भव्य महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सर्व धर्म समभाव एकोपायाने एकत्र येऊन ग्रामस्थांनी एक वेगळा संदेश दिला आहे. जिल्ह्यातील सर्व कानाकोपऱ्यामधून हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली. तसेच रेवसा येथील संत ब्रह्मचारी महाराजांच्या समाधी मंदिर प्रांगणामध्ये 5 जानेवारीपासून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये भजन, कीर्तन, होम हवन, रथयात्रा, दिंडी, ढोल ताशे, पताका, झाकी स्पर्धा, वेशभूषा, आकर्षण देखावे, चौका चौकामध्ये सुंदर रांगोळी, संपूर्ण रोषणाई, जणू काही दिवाळी सण साजरा केला जातो असे पाहावयास मिळत होते. त्यामुळे संपूर्ण रेवसा नगरी जणू काही पंढरीचे स्वरूप झाल्यासारखे दिसत होती. महाप्रसादाची सुरुवात श्री संत गाडगेबाबांनी सुरू केलेली असून ती परंपरा अजूनही ग्रामस्थांकडून जोपासली जात आहे. त्यामुळे संतांच्या पदस्पर्शाने पावन असणाऱ्या भूमीला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री क्षेत्र रेवसा येथे गोपाला गोपालाच्या गजरात संपूर्ण जिल्ह्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाचे दूरवर वितरण प्रसिद्ध आहे. महाप्रसाद नव्हे तर या ठिकाणी भक्त पोटभर जेवण करून तृप्त होऊन जातात. यासाठी या ठिकाणी गावकरी व युवा तरुण कार्यकर्त्यांना प्रचंड कष्ट घ्यावे लागते. येथील महाप्रसादाचं व आयोजन नियोजनाचे संपूर्ण जिल्हाभर कौतुक होत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.